नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चला पाहूया आजचे पुणे मोशी बाजार समितीचे ताजे बाजारभाव. जात प्रात लोकल कांदा. आजच्या बाजारात एकूण आवक झाली आहे पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. चला आता पाहूया दर. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये प्रति क्विंटल. दुसरी बाजार समिती दौंड केडगाव. आजच्या बाजारात एकूण आवक झाली आहे अकराशे शहाऐंशी क्विंटल. आणि आता बघूया दर. किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तिसरी बाजार समिती शिरूर कांदा मार्केटचे आजचे ताजे बाजारभाव. आजच्या बाजारात एकूण आवक झाली आहे एक हजार सत्तावीस क्विंटल. चला आता पाहूया आजचे कांद्याचे दर. किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर तेवीसशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल. चौथी बाजार समिती राहाता. आजच्या बाजारात एकूण आवक झाली आहे पंधराशे एकसष्ट क्विंटल. चला आता पाहूया दर. किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर चौदाशे रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे ताजे बाजारभाव. उद्या पुन्हा भेटू नवीन दरांसह. तोपर्यंत पाहत रहा शेतकरी brand एम एच तेरा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.